आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, न कळता मन दुजे भावी. म्हणूनिया पाठी लागतील भूते, येती गवसीत पाच जणे. ज्यांचे त्या वंचले आठवण न होता, दंड या निमित्त कारणे हा. तुका म्हणे काळे चेपेला गळा, मी मी वेळोवेळा करी. हा संत तुकाराम महाराजाचा अभंग आहे. या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, न कळता मन दुजे भावी. याचा अर्थ असा की आपल्याकडे जे काही आहे, शरीर, बुद्धी, संपत्ती, काम, बोलणं, हे सर्व कृष्णाला अर्पण आहे असं म्हणावं. पण जर मनात दुसरा विचार आला, हे माझं आहे, मी करतो असं वाटू लागलं तर मन अपवित्र होतं. एखादी गृहिणी असते, ते दररोज स्वयंपाक करते. ती विचार करते, हा स्वयंपाक देवासाठी आहे, घरच्यांचा आनंद देणे ही माझी सेवा आहे असं मनात आलं तर काम आनंदाने होतं. पण मीच सगळं करते, कोणी मदत करत नाही असं वाटलं की त्रास होतो. मन उनी पाठी लागतील भूते, येती गवसीत पाच जणे. याचा अर्थ असा की जो माणूस मीच करतो अशा अहंकारात राहतो त्याच्या मागे पाच शत्रू लागतात. काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार. कोणी एखादं काम केल्यावर मी किती हुशार आहे असं वाटलं तर लगेच ईर्ष्या, राग, स्पर्धा या भावना वाढतात. हेच पाच भूत आहेत जी माणसाला त्रास देतात. ज्यांचे त्या वंचले आठवण न होता, दंड या निमित्त कारणे हा. जो माणूस देवाचं नाव घेत नाही, देवाची आठवण ठेवत नाही, तो शेवटी दुःख भोगतो. त्या विसरामुळे त्याला शिक्षा मिळते. जसं एखादी विद्यार्थी अभ्यास विसरतो, मग परीक्षेत तो नापास होतो, तसंच देवाची आठवण विसरणं म्हणजे आत्मिक नापास होणं. तुका म्हणे काळे चेपियला गळा, मी मी वेळा करी. तुकाराम महाराज म्हणतात, जो स्वतःला मोठं समजतो, अहंकारी बनवतो, त्याला काळ गाठतो. कारण मी ही भावना नाशाचं कारण आहे. एखाद्या ऑफिसमध्ये कोणी नेहमीच मी सगळं करतो असं म्हणतो तर इतरांना वाईट वाटतं, मत्सर वाढतो आणि शेवटीच त्याचं नुकसान होतं. नम्रता ठेवली तर सगळीकडे सुरळीत होतं. तुकाराम महाराज म्हणतात, आपलं प्रत्येक कर्म देवाला अर्पण केल्यास मन शुद्ध राहतं.
पण मी माझं हा अहंकार वाढला की संकटे येतात. म्हणून आपण प्रत्येक दिवसातील काम, घर, नोकरी, मूल, इतर सेवा भक्तिभावाने आणि नम्रतेने करावी.